आपल्या पूजाने आणि आपल्या राहुलने आपल्या मसाल्याला नाव ठेवलंय सुवर्ण मसाले. तुम्हाला कसं वाटलं हे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे भागवत एकादशी. दुपारनंतर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. पालक पापड बनवले मी आज, खूप सुंदर झालेले आहे, पण तळल्यानंतरच समजेल पालक पापड खाऊन बघितल्याशिवाय कळणार नाही कसा झाला आहे. तर सकाळपासून जरा कामाची धावपळ चालू आहे, काही गडबड सर्वच काही चालू आहे. मिस्टर आहे ना लाल मिरची निवडताय. खूप साऱ्या ताईंनी ना मसाल्यांच्या ऑर्डर केलेल्या आहेत, पैसे पण पे केलेले आहे, त्यासाठी आमची सर्व काही तयारी चालू आहे. राहुल पण खाली ना खोबरं किसतोय, त्याला ते काम दिलं मी आणि त्यांनी बरीच मला मदत केली. पापडचे पिठाचे गोळे पण करून दिले आणि या ठिकाणी मस्तपैकी आपले पालक पापड छान मस्त वाळत आहे ना. अर्धा किलो तांदळाच्याच पिठाचे बनवले मी, पण खूप सुंदर झाले आहे. आणि लाल मिरच्या पण इकडे मस्तपैकी भरपूर साऱ्या मिरच्या निवडल्या हो तुम्ही. हां थोडंच राहिल्या. मिस्टरांनी खूप साऱ्या मिरच्या निवडून ठेवल्या आहे लाल मिरची. तर आता मी पण त्यांना थोडीफार हेल्प करते, थोड्याच राहिल्या आहे मिरच्या निवडते. त्यानंतर मग मसाला बनवायचा आहे आपला काळा मसाला. तर बऱ्याच ताईंना घ्यायचा असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा आणि मसाले तुमच्या घरापर्यंत येऊन जातील. आजचा व्हिडिओ पण खूप छान असणार आहे, तर नक्की स्किप न करता बघत राहा. चला बरंच ऊन पडलंय, खूप कडक ऊन आहे. पापड पण छानपैकी मस्त वाळत आहे. घ्या टाक. आता ऊन लागलं ना, सावली नाही, इकडे सावली आली ना, इकडे बसू ना आपण. सध्या आता आपण गृह उद्योग सुरू केलेला आहे, तो म्हणजे घरगुती काळा मसाला, जो आपण वर्षभरासाठी वापरतो भाजीला. आणि हा काळा मसाला बनवण्याआधी ना सर्व काही पूर्वतयारी कशी असते आजच्या व्हिडिओमधून तुम्ही नक्कीच बघा. सर्वात आधी तर आपण जे मसाल्यासाठी पदार्थ आणलेले असतात ना ते कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यावे. जसं धनं, मिरची, खडे मसाले एक दोन तासासाठी ना कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं. त्यानंतर मग मसाला बनवायचा, म्हणजे मसाला आहे ना खराब होत नाही किंवा मसाल्यांना जाळं लागत नाही, मसाला भुरका पडत नाही. आणि खडे मसाले माझे सर्व काही चांगल्या क्वालिटीचेच असतात, तुम्ही बघू शकता. सर्व मसाले मी ना काढून घेतल्यानंतर स्वच्छ निवडून घेते आणि त्यानंतर हे सर्व मसाले असे एका ठिकाणी ठेवलेले तुम्ही बघू शकता. एकदम फ्रेश असे आपले हे सर्व काही खडे मसाले. यामध्ये फक्त एक दोन प्रकार खडे मसाल्याचा मी वापरत नाहीत, बाकी सर्व खडे मसाले मी इथे घेतलेले आहे. आता सर्वात आधी आपल्याला धनं भाजून घ्यायचे. तर शेगडीवरती ना मोठी कढई ठेवलेली आहे. मोठ्या कढईमध्ये दोन दोन किलोचे पदार्थ ना भाजून होतात. तर धनं तुम्ही बघू शकता, एकदम गावरान गावठी पद्धतीचं धनं घेतलेलं आहे मी. ते एकदम असं बारीक असतं आणि दिसायला थोडंफार असं हिरवट काळपट असतं.
फक्त पाच ते सहा मिनटं आपल्याला धने चांगले भाजून घ्यायचे. याआधी पण मी सुवर्णास किचनवरती एक किलोचा मसाला कसा करायचा याच्या सर्व काही डिटेल्स माहिती सांगितलेलं आहे. ज्या ताईंनी बघितला नसेल त्या ताईंनी नक्कीच जाऊन बघा. रेसिपी बघून पण तुम्ही घरच्या घरी घरगुती काळा मसाला करू शकता. पण ज्या ताई जॉब करतात, नोकरी करतात, बऱ्याच ताईंना नाही जमत घरी सर्व बनवायला, त्या ताईंसाठी मी आज तुमच्यासाठी खास हा मसाला बनवत आहे. आता इथे मी घमिल्यामध्ये ना तेजपान टाकले. तेजपानामध्ये पण आहे ना थोड्याफार काड्या वगैरे असतात त्या काढून घ्यायच्या आणि हातानेच पानं आहे ना थोडीशी मोडून घ्यायची, पानांचा चुरा करायचा. तेजपान आपल्याला अजिबातही भाजायचं नाही, न भाजताच इथे मी आधी घमेल्यात तेजपान टाकलं. त्यानंतर यावरती आपल्याला दगडफूल टाकायचं आहे. तर हे बघा अशा अशा प्रकारचं दगडफूल असतं, थोडंसं काळं सफेद दिसतंय ते दगडफूल टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला यावरती भाजलेले धने टाकायचे. धने गरम असतात त्यामुळे ना खालचं तेजपान आणि दगडफूल पण छानपैकी मस्त भाजलं जातं, गरम होऊन जातं. त्यामुळे आपण तेजपान दगडफूल भाजून घेतलेलं नाही आहे. आता मी कढईमध्ये खसखस घालते. खसखस पण आपल्याला ना हलकीशी गरम करून घ्यायची आहे, खूप जास्त भाजायची नाही. खसखस आणि बडीशेप भाजताना आहे ना अजिबातही तेलाचा वापर करायचा नाही, तशीच भाजायची आहे. आता हे सर्व काही प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. या ठिकाणी मी दोन किलो मिरचीचा काळा मसाला बनवत आहे, तर तुम्हाला काय काय प्रमाण घ्यायचं आहे ते सर्व काही त्यामध्ये असणार आहे. आता कढईमध्ये आपल्याला सर्व काही खडे मसाले टाकायचे आहे, पण यामध्ये मी हिंग, हळद, जायफळ, सुंठ नाही टाकली कारण ते आपल्याला कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर ते तेलात तळून घ्यायचे. तर इथं मी खडे मसाल्यांवरती पण अगदी कमी तेल वापरले. खडे मसाले आपल्याला हलकेसे फक्त गरम करून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही. त्यानंतर तेही काढून घ्यायचे. सर्व काही खडे मसाले इथे माझे भाजून झालेले. आता सर्वात शेवटी मिरची भाजून घ्यायची. मिरची थोडीफार मी ना जास्त भाजते कारण मला मसाल्याचा कलर आहे ना ब्राऊन आव आवडतो. ज्यांना ब्राऊन कलर आवडत नाही त्यांनी मिरची कमी भाजा, म्हणजे मसाला थोडासा लालसर दिसतो. काळ्या मसाल्याला शक्यतो घरगुती गावरान मिरची वापरावी, त्यामुळे मसाला आहे ना चवदार होतो. त्यानंतर आपण मसाल्यामध्ये बेडगी मिरचीसुद्धा वापरू शकतो पावशेर एक, त्यामुळे पण मसाल्याला आहे ना छान मस्त रंग येतो आणि भाजीला तरंग पण छान येते. आता मी ही मिरची ना घरगुती गावरानच वापरलेली आहे काळ्या मसाल्यासाठी, यामध्ये दुसरी मिरची ॲड नाही केली. पण तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही दोन तीन प्रकारच्या मिरच्या ॲड करून काळा मसाला बनवू शकता. तर आता इथे सर्व माझ्या मिरच्या छान मस्त भाजून झाल्या आहे. हा मसाला सर्व थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर सर्वात शेवटी आता किसलेलं खोबरं भाजायचं आहे. खोबरं मी इथे दोन किलो घेतलं आहे. दोन किलो मिरचीला दोन किलो खोबरं. तर खोबरं सर्व काही चांगलं असं ब्राऊन रंगावरतीच भाजून घ्यायचं आणि नंतर खोबरंही आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता खडे मसाले, मिरची, धनं, खोबरं सर्व काही छान मस्त भाजून घेतलं. हे सर्व खिडकीच्या हवेशीर थंड व्हायला ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे कांडप मशीनमध्ये कुटून आणायचं आहे. तोपर्यंत आता इकडे मी किचन ओटा सर्व काही क्लीन करून घेतला, कारण असे काही पदार्थ बनवताना बरीच घाण होते किचन ओट्यावरती. दूध तापायला ठेवलेलं आहे आणि भांडी घासून घेतली. त्यानंतर आता इव्हिनिंगची वेळ झालेली होती ना, तर थोडाफार चहा घेणार आहे, कारण दिवसभर खूप काम करून धावपळ झालेली आहे.
आता संध्याकाळचे साडेपाच वाजले, इव्हिनिंगची वेळ झाली आहे. इथे ना मी चहा ठेवला आणि चहासोबत मस्तपैकी क्रीम रोल आणले राहुलने. हे क्रीम रोल आहे ना राहुलला खूप आवडतात. आज तो घेऊन आला खूप दिवसांनी. मला पण खूप आवडतो हा क्रीम रोल. छान असा मस्त आपला काळा मसाला इथे कुटून आणलेला आहे आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे मसाल्याला. फॅनच्या हवेखाली थोडा वेळ ठेवलाय मी, कारण पॅकिंग करायचं आहे ना, तर पूर्णपणे थोडा थंड झाला पाहिजे. खूप जास्त वेळ पण ठेवणार नाही, नाहीतर मसाल्याची स्मेल आहे ना उडून जाते. आज मी जो काळा मसाला बनवला ना त्या मसाल्याची छान अशी मस्त मी डुबुक वड्याची भाजी बनवली आहे. ही भाजी बराच वेळेस तुम्हाला मी शेअर केलेली आहे. एकदम छान अशी मस्त तरी आलेली आहे भाजीला आणि ही भाजी पण खूप भारी झाली. त्यानंतर आता इथे मसालाही थंड झालेला होता माझा.
बस पॅकिंगला बस.
काय?
बस तू काय बस
नाही नाही, तू कर ना.
ॲडव्हर्टाईज द्यायची नाही तुझी.
पॅकिंगला.
जाय जेवण करून घे बाई.
तुझ्या हाताने पॅकिंग केलं ना तर मावशी खुश होती.
<laughs> तुझ्या हाताने गेले तर जास्त खुश होतील.
केलं ना मग एवढं खोबरं किसलं ना मी माझ्या हाताने.
त्याने खूप खूप मदत केली आहे. आणि आता पप्पा पॅकिंग करणार आहे. मशीन काढले पप्पांनी.
सुवर्णास मसाला.
काय नाव द्यायचं?
सुवर्णास मसाला.
सुवर्ण आहे, सुवर्ण नाही, सुवर्ण.
सुवर्ण मसाला.
हां राईट. आपल्या पूजाने आणि आपल्या राहुलने आपल्या मसाल्याला नाव ठेवलंय सुवर्ण मसाले. तुम्हाला कसं वाटलं हे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs> चला आता आम्ही ना पॅकिंग करणार आहे. तिघं जण बसलोय. पूजा जाय तू जेवण करून घे.
तुमचं झालं?
हां मी नाही जेवली, मी नंतर जेवण. आता मी ना पॅस प्लॅस्टिकच्या पिशव्या येणार आहे, या आणलेल्या आहे आम्ही.
हो.
तर काढ.
थांबा.
काळा मसाला पॅकिंग करण्यासाठी आम्ही अशा ट्रान्सपरंट पिशव्या आणल्या होत्या. तर आता ह्या पिशव्यांमध्येच एक किलोच्या प्रमाणानुसार काळा मसाला पॅकिंग करणार आहोत. तर मी सर्व पिशव्यांमध्ये ना मसाला भरून देत होते. राहुलकडे छोटा वजन काटा आहे तर त्यावरतीच तो आता एक किलोचं माप मोजून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला काळा मसाला एकदम छान असा मस्त दिसतोय, रंगही खूप सुंदर आलेला आहे.
तर अशा प्रकारे आता हा सर्व काही मसाला पिशव्यांमध्येच पॅकिंग करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही वजन काट्यावरती आता पिशवी ठेवल्यानंतर त्याचं मापही बघू शकता. तर एक किलोपेक्षा कमी कोणालाही येणार नाही मसाला. तर हे बघा थोडासा जास्त येईल पण कमी अजिबात येणार नाही. तर अशा प्रकारे आम्ही सर्व काही काळ्या मसाल्याची पॅकिंग आज इथे करतोय, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही दिसतंय. आणि फ्रेश असा आपला हा काळा मसाला नक्कीच तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा.
जितके आम्हाला दोन दिवसामध्ये ऑर्डर आल्या आहेत तितके आम्ही मसाले इथे एक एक किलोचे असे पॅकेजिंग केलेले आहे. एक किलोपेक्षा कमी आम्ही मसाला देत नाही. कोणाला जर अर्धा किलो पाहिजे असेल ना तर अर्धा किलो शक्यतो देत नाही. एक किलो, दोन किलो, तीन किलो तुम्ही मागू शकता, म्हणजे आम्हाला द्यायला पण सोयीस्कर पडतं. तर आता हे सर्व काही पॅकेज झालेले पॅकिंग करून, यावरती अजून एक दुसरी पिशवी पॅकेजिंगला, म्हणजे तुम्हाला घरापर्यंत येईपर्यंत तुमचा मसाला एकदम सुरक्षित येईल. आता हे सर्व काही मी ठेवून देते, सकाळी यावरती दुसरी पिशवी टाकू.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.